बारामतीतील विकास कामांचा लोकार्पण सोहळा माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या शुभ हस्ते शनिवार दिनांक दोन मार्च रोजी विद्या प्रतिष्ठानच्या प्रांगणात जाहीर सभा.
तुम्ही दवाखान्यातून बाहेर पडताय, तुमची तब्येत कशी आहे, डॉक्टरांनी काय सांगितलं?
तब्येत चांगली आहे. अ, दोन दिवस आता गावाकडे थोडा आराम करतो आणि पुन्हा एकदा सांगतो की जर स गृहमंत्र्यांनी दडपशाहीनं लावलेली संचारबंदी जर गावात उठवली असली तर समाजाने भेटायला यावं आणि जर संचारबंदी लागूच असेल तर समाजाला विनंती पुन्हा एकदा आपण येऊ नका, आपल्याला कायद्याचं पालन करायचं.
पण आता आंतरवालीमध्ये संचारबंदी आहे, तर तुम्हाला तिथं पोलीस येऊ देतील का नाही येऊ देतील, काही मनात शंका आहे का नाही?
अजिबात नाही, शंका नाही. ते का नाही येऊ देणार? गाव आहे का काय माझं? एवढं गृहमंत्र्या थोडं दडपण आहे त्यांच्यावर. गृहमंत्र्याला काय असं करायचं आहे? गृहमंत्र्यांनी उठव शिथिल केली असेल बहुतेक ते आता, कारण इतक्या दिवस राहणं काय शक्य नाही आहे.
बरं, दहा टक्केबद्दल तुम्ही नेहमी चर्चा व्यक्त हे शंका व्यक्त केलेली, शेवटी आज gunratna sadavarte यांनी आव्हान दिलेलं दहा टक्के आरक्षणाला.
वा, ते माहितीच होतं आम्हाला. फडणवीस साहेब एका हातानं देणार आणि दुसऱ्या हातानं याचिका दाखल करायला लावणार, कारण ते श्रद्धेय आहेत त्यांची. सदावर्ते साहेब हमेशा त्यांना श्रद्धेय देवेंद्रजी म्हणत असते, म्हणजे जीवाभावाचा माणूस असल्याशिवाय होत नाही या गोष्टी. म्हणूनच आम्ही आमच्या मागणीवरती ठामे ओबीसीतून आरक्षणाने सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करणे. त्यात नुसत्या सगळ्या सोयऱ्यात मराठ्याचं कल्याण होणार नाही. ओबीसी जेवढ्या काय जाती आहेत त्यांचे सगळ्यांचे सगळे सोयरे त्याच्यात येणार आहेत. म्हणजे जे आरक्षणापासून वंचित राहिले ते सुद्धा त्यात येणार आहे. म्हणून मी नुसतं मराठ्याचं सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातून काम नाही केलं, सगळ्या जाती धर्माचं काम केलेलं आहे आणि मी त्याच्यावर ठाम आहे, कायमस्वरूपी ठाम राहणार.
पण शेवटी शंका खरी ठरते की आरक्षण टिकणार नाही का? आता कोर्टात दाखल झालं, सरकार आपल्या बाजूने आरक्षण टिकवण्याचा प्रयत्न सुद्धा करेल.
ते टिकल कधी? शिंदे साहेबाला सांगतोय, मुख्यमंत्री शिंदे साहेबाला सांगतो, मराठा समाज मागास सिद्ध ठरलाय, तुम्हाला ती ओबीसी आरक्षणात घ्यावं लागेल आणि त्याची कॅप मोदी साहेबाकडे जाऊन वाढवावं लागेल. एकशे दोनवी, तीनवी आणि एकशे पाचवी घटना दुरुस्ती करावं लागेल तुम्हाला. आणि जर राज्याला अधिकार दिले असले, असं जर शिंदे साहेबाचं म्हणणं असलं की राज्याला अधिकार दिलेले, तर ओबीसी आरक्षणात दहा टक्के घ्यायला अडचणच नाही. मग कॅप वाढवा. तुम्ही सगळेजण जे आमदार भांडतात नाही मराठ्याच्या पोराचं वाटलं व्हावं म्हणून नेत्यासाठी स्वतःच्या, मी नेत्याला बोललो, पक्षाला बोललो, तर हे आमचे मराठ्याचे आमदार आणि नेते मला भांडायला लागले आणि माझ्याविषयी षडयंत्र रचून मला अटक करायला निघालेत, म्हणजे मराठ्यांचे मुर्दे पाडायला निघालेत पोरांचे. त्यांनी जरा शिंदे साहेबाला आणि फडणवीस साहेबाला सोबत घेऊन जरा दिल्लीला जाऊन त्याची कॅप वाढवली तर बरोबर, म्हणजे त्या दोन अडीचशे लोकांना ते दहा टक्के घेता येईल.
पण हे जर हे दहा टक्के जर ओबीसी दिलं तर तुमचं सगळं आंदोलन सगळं बंद होईल
आम्ही तर ओबीसी आरक्षणावर ठाम आहे. हे दहा टक्के हे दोन अडीचशे जणांसाठी ते तिघांनी मागणी केली, त्यांच्या लेकराचं वाटलं होऊ नये म्हणतोय.
ओबीसीतून.
सगळ्या सोयरीची केल्यावर आणि ठरलेल्या त्या चार पाच गोष्टी ज्या आहेत, गॅजेट, गुन्हे मागं घेणे, जे फडणवीस साहेबांनी जे शब्द दिलेले त्यावरच बोलतोय, त्याच्यापेक्षा शेपूट फेपूट लांबलेलं नाही. ते करावं. आंदोलन करायचंच कशासाठी आम्हाला, आणि राजकारण तर अजिबात नाही करायचं. चल, धन्यवाद.